तूर नको चारू. टाक खाली आता, लय खाल्ले वरी. गाय कुठे गेली या? मग गाय वरी म्हणजे हे घे ना.
ते का ते?
हो, मग इकडं धुऱ्या लाव.
खाली ना.
हां, तिकडे नको पाट्यामध्ये.
वाटा कुठून?
हम्म, हम्म. त्याला वापस घे इकडं.
धरून जाते.
इकडे घे म्हणलं रा वरी. बायला घे बरोबर वरी.
किलो.
तर ते गाय त्या होते उधळत. असं वरून चार नाही कोण. तुला शेंगा चांगल्या आल्या तर.
उय वा.
ते बायला सोडून जात नाही.
खाली जात नाही, पण इकडे पुरी पडेल.
नाही जात. अशोक जायभळे, नमस्कार साहेब. लाईव्ह कुठून आहे? परळी वैजनाथ, म्हणजे आमचा तालुका परळी, जिल्हा बीड आणि छोटंसं गाव कासारवाडी. Like done. Okay okay okay, धन्यवाद. त्यापेक्षा महत्त्वाचं, लाईकपेक्षा महत्त्वाचं सबस्क्रायबर महत्त्वाचं आहे हो. म्हणजे काय होईल, एक शेतकऱ्याला तुमचा सपोर्ट होईल. उठ बरं. शेळ्या पलीकडून हे का तुरीकडे यायल्यात का? लाईक डनपेक्षा आपलं सबस्क्रायबर महत्त्वाचं आहे हो. विकास आप्पा नमस्कार. आप्पा बुलढाणा, आम्ही बुलढाण्याचे शेतकरी. हो आप्पा नमस्कार. आता टाईम झाला आहे बघ, 4:45.
बाबा खाल्लं आबाचं छव छव. थोडं दमानं. पिलू, खाली पाणी ठेवलं का नाही शेळ्याला?
तेवढं.
ते ना खाली पाणी म्हणलं ठेवलं का नाही? मग काय बैल आणि दोन्ही संघ जायला की. हो ना, बैलाच पाठीमाग राहू दे. गाय एक पुढे गेली या.
पाणी प्यायचं बैल संग ती बी संग.
मग काय, मग ते मम्मीला म्हणलं होतं 2 मिनिट थांब जरा.
कुठं काही होत नाही अगं.
आण बैला पाठीमागून.
तुला तेच म्हणलं होतं. आता तिथं आहे पाणी प्यायला बघ कसं काय बैल.
गाय थांबले इकडं.
हा, शिरली का? हाय.
हॅलो, नमस्कार.
बांधा.
शेळ्या बांधा आधी पहिले.
पाणी प्यायची काय गरज आहे? हौदाला तेवढा भरून आहे.
अरे हाय रे बाबा, ह्यांना सवय इकडं पाण्याची लागली ना. अरे छो पिलो, गायच गाय खायली तिकडं, गायचं काही टेन्शन नाही. अरे ते सोयाबीनचं फोडतील की. तीर छो. शेतकऱ्याचं खूप अवघड असतो.
हवा, पिल्याच्या तोंडाला येईल काय पाणी?
त्याला पाणी प्यायचंय ना. मग इथं पाणी, पिलू, इथं पाणी भरून ठेवायचं की रे.
यायला यायला.
त्या ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं ड्रममध्ये. छो छो. ते पिळे घेते त्याला हे कर. हा, त्याला थोडं काय कर, अलग अलग बांध. ये. खूप हराम पिल्ले तू.
आता शेळ्या बांधायचा टाईम झालेला आहे आणि मधीच कुकुडकू. आपल्यापाशी कोंबडे पण आहेत. त्याला बांधते, गहू खायला लागले.
पाणी जर नाही पण त्याच्या तोंडात पाणी नाही.
गाईनं पाणी पिलं नाही.
गेलं की.
त्याला बांध. मला गवसत नाही का ते.
गोळी टाकायचं.
कुत्रे गव्हामध्ये फिरायला लागले तिकडे पलीकडून. मी आणतो कुत्र्याला तिकून. य य. गव्हामध्ये तुम्ही समजा तोडून टाकलं, पक्षी काही येणार मग तर तुम्ही दोघांना तोडून टाकलं. ये ये चल, जाळी उचलून ये, ये वरी. हान माझ्याच हातावर आता ये. जाळीतून येत नाही. भाऊन आपण काय केलं, ह्यांना येण्यासाठी गव्हामध्ये कुत्रे सोडून दिले ते. ये चल ये ये. आज महाराष्ट्रामध्ये कुत्र्यावर भरोसा ठेवायला जमतंय पण हरामखोरावर नाही.
हिंमत पाहिजे मला.
एवढं तुम्हाला दाखवतो फक्त. महाराष्ट्रामध्ये एवढं कुत्र्यावर भरोसा ठेवायला आपल्याला जमतंय पण माणसावर विश्वास नाही आपला. फक्त आपला विश्वास आहे आमची संध्याकाळची जी असते तर एक शेतकऱ्याची चंपे राहुल, राहुल आहे हे. राहुल धर, मालक आहे. चल. कुत्र्यावर भरोसा ठेवायला जमतंय पण माणसावर भरोसा ठेवायला आपलं शक्य नाही. कारण की 3-3 वर्षाच्या लेकरावर. अरे थांब की राहुल, राहुल बघा बघा राहुल थांब. राहुलच्या तोंडामध्ये हात दिलाय पण हे चावत नाही. राहुल पण कसं आहे, माणसावर भरोसा ठेवायला महाराष्ट्रामध्ये अशक्य आहे. चंपीला बोल बोल पिलो. चंपीला बोल, राहुल आला वरी या. राहुलच खाली पळायला लागलाय. राहुल इकडे, राहुल चल. फक्त आपल्याला दाखवायचं की विश्वास कुत्र्यावर आहे पण माणसावर नाही, एवढं दाखवायचं लाईव्हमध्ये. चल धर. लाईव्हमध्ये फक्त आपलं एवढं दाखवायचं आहे, विश्वास आपला कुत्र्यावर आहे पण माणसावर नाही. कारण की काय सांगायचं आता, त्याचं लाईव्ह उदाहरण दाखवतो. अहो 3-3 वर्ष लेकराचा अत्याचार म्हणल्यानंतर काय महाराष्ट्र सरकार काय झोपलंय काय? अहो माणसापेक्षा कुत्री इमानदार आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये. माणसापेक्षा कुत्रे इमानदार आहेत महाराष्ट्रामध्ये. चंपे धर्मवाद चल हाड रे चंपू, चंपू धर. मित्रांनो या फक्त एक दाखवायचं आहे की महाराष्ट्रामध्ये माणसापेक्षा जास्त आपला कुत्रा विश्वास आहे का हे.
या.
देत नाही कुठं.
फक्त दाखवायचं होतं की महाराष्ट्रामध्ये कुत्र्यापेक्षा जास्त माणसं हरामखोर आहेत म्हणून, बाकी काही नाही.
दाखवलं का वर कुत्रं?
आमचं म्हणणं तेवढंच होतं. लाईव्हला काय एक सेकंदाला माणूस बदलतोय. चला भेटू चला 4 वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्याच्याला भेटू म्हणलं 4 वाजता. Bye bye.